नमस्कार मंडळी, Priya's kitchen and lifestyle या चॅनेलवरती तुमचे खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत नवीन अशी रेसिपी शेअर करते आहे, लाल झिंगी आणि बटाट्याची लपथपीत अशी थोडीशी रस्सा भाजी. तर प्रथमतः पाहूयात साहित्य काय लागणार आहे. बारीक चिरलेला कांदा 2 मीडियम साईजचे, एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला टोमॅटो, 2 मीडियम साईजचे बटाटे उभे काप केलेले, लाल झिंगी घेतलेली आहे, त्यासोबत मसाले घेतलेले आहेत. मटण मसाला घेतला आहे मी अर्धा चमचा, अर्धा चमचा हळद, कांदा मसाला घेतलेला आहे 2 ते 2.5 चमचा आणि चवीनुसार मीठ. तर कढईत तेल तापायला ठेवायचं आहे. तेल तापल्यानंतर टाकायचा आहे कांदा. छान परतून घ्यायचा आहे कांदा, व्यवस्थित लाल होऊन द्यायचा आहे. आणि कांदा पटकन लाल होण्यासाठी आपल्याला त्यात टाकायचं आहे मीठ. जेवढं आपण भाजीत टाकणार आहे तेवढं पूर्ण मीठ कांद्यात टाकून द्यायचं आहे. मिठाने कांद्याला पाणी सुटतं आणि कांदा पटकन लाल होतो. तर पहा इथे आपला कांदा व्यवस्थित लाल झालेला आहे आणि त्यानंतर टाकते आहे मी टोमॅटो बारीक चिरलेला. छान परतून घ्यायचं आहे टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकजीव झाल्यानंतर आपल्याला टाकायचे आहेत त्यात बटाट्याचे काप. बटाट्याचे काप आपण लगेच टाकणार आहे, म्हणजे परतून घेणार आहे झिंगीसुद्धा आणि बटाट्याचे कापसुद्धा. तर कांदा टोमॅटो पहा आपलं व्यवस्थित एकजीव झाला आहे, छान परतून निघाला आहे. त्यानंतर मी टाकत आहे बटाट्याचे काप. खूप सुंदर अशी रेसिपी लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि माझ्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून माझ्या व्हिडिओ सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल, तुम्हाला लगेचच पाहता येतील. तर पहा बटाटा मी छान परतून घेतला आहे कांदा टोमॅटो यात आणि लगेचच मी टाकलेले आहे झिंगी. त्यात काही खडे वगैरे नसतात, पण बारीक शंख असतात, ते व्यवस्थित काढावे लागतात. त्यानंतर मी टाकलेले आहेत सर्व मसाले. छान मिक्स करून घ्यायचे, परतून घ्यायचे छान. त्यानंतर टाकायचं आहे पाणी. मी इथे 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकतीये. लाल झिंगी काय आहे कोणाला काही जणांना माहिती नसेल किंवा काही जणांना माहीत असेल. खूप टेस्टी लागते, याची चटणीसुद्धा केली जाते. आम्ही चटणी पण करतो आणि भाजी पण करतो. तर म्हटलं चला आपण मस्त मैत्रिणींसोबत आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत शेअर करावी म्हणून मी ह्याची रेसिपी अपलोड केली. आणि तुम्हाला जर हवी असेल तर मी चटणीची रेसिपीसुद्धा अपलोड करेल. तर पहा एक 10 ते 15 मिनिटानंतर उकळी येऊन छान आपली भाजी इथे शिजलेली आहे. बटाटा व्यवस्थित शिजला आहे आणि खाण्यासाठी तयार आहे. नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि कशी वाटली कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.